ज्यावेळेस काकांनी मुद्दा मांडला की बा शेतीचा आरक्षणाला जुळलेला मुद्दा आहे. आज जर शेती करून जर शेतकऱ्याचा मुलगा LKG UKG आणि शिकू शकत नाही, काय की जे सुशिक्षित लोक आहे, जे आरक्षणामध्ये जे नोकरीला लागले त्यांचे मुलं चांगले हायटेक शिक्षण घेते, आमची मुलं घेऊ शकत नाही. त्यामुळं आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण जर मिळालं तर आम्ही चांगल्या कॉलेज शाळेत आणि तिथं शिक्षण घेऊन आरक्षणाच्या माध्यमातून शिक्षण घेऊन आमचे मुलं काही मुलं समजा आज आम्ही चौघं होई, चौघामधले दोघं जण शेती करतील, दोघं जण कुठंतरी नोकरीला लागून काहीतरी व्यवसाय किंवा नोकरी करत, हा आमचा उद्देश आहे. जर आम्ही शिक्षणामध्ये नोकरी जर मिळाली आम्हाला आरक्षणात नाही, आपली निवडणुकीत नको, इलेक्शनमध्ये आम्हाला नकोच नको आहे, त्या गलिच्छ राजकारणामध्ये आम्हाला जायचंच नाही, कारण ती आमची म्हणजे मनस्थितीच नाही त्या त्या क्षेत्रामध्ये जाण्याची. आम्हाला फक्त पाहिजे आमच्या शेतीमालाला भाव. शेतीमालाला जर भाव मिळाला तर आमच्या लोकांना ज्या आज जी बिकट परिस्थिती आली की शेतीतल्या ज्या अन्नधान्य आम्ही पिकतो त्याला आम्ही भाव नसल्यामुळे आमच्या मुलाला आम्हाला हे जे आमचे आईवडील आहे त्याला आम्हाला शिक्षण हाय क्वालिटी देता आलं नाही. कारण तुम्ही जर बाहेर जर गेले तर तिथं आरक्षण आहे आणि जर एखादा माणूस आमच्या माणसाला जर आपलं MBBS जर व्हायचं असेल मराठा ओपनमधून तर त्याला 40 ते 48 लाख रुपये खर्च आहे आणि OBCमधून 8 लाख रुपये. हा कोणता व्यवहार आहे? आमच्याकडे नॉलेज नाही, आम्ही कशात कमी आहे? मग हाच जर हा मध्ये पडलेला गॅप जर भरून काढत असेल तर मराठा समाज जर पाठीमागं राहत असेल तर ते कुणबी आहे. जर त्या कुणबीचा जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल, जर आपण जगाचा पोशिंदा जो शेतकरी राजा आहे जर त्याला तुम्हाला पुढे घ्यायचं असेल, मराठा कुणबी 99% मराठा कुणबी आहे आणि शेती करणारा हा मराठाच आहे 99%. आपण म्हणतो सगळेच जातीचे लोक शेती करते, तुम्ही सर्वे करा, सर्वे करा शेतीमध्ये बाकी अदर जातीचे किती टक्के लोक आहे काय सर्वे करा, महाराष्ट्रामध्ये सर्वे करा. तुम्ही जसं तुम्ही जनगणनेचं काढता तसंच शेतीवर सर्वे करा. जर तुम्ही आरक्षणात सर्वे देऊ राहिले, नोकरीला सर्वे देऊ राहिले, शिक्षणाला सर्वे आपलं हे आरक्षण देऊ राहिले, तर जर एखादा जातीचा माणसाला सगळीकडे जर आरक्षण आहे तर शेतीमध्ये का बरं द्यायला बी आरक्षण? जर शेतीच्या काही योजना आहे जर त्याला तिथं बी प्राधान्य, शिक्षणाला बी प्राधान्य, नोकरीमध्ये प्राधान्य, तर मग आम्हाला हाही कुठं नाही आहे. तर याच्यासाठीच आम्हाला आरक्षण पाहिजे की बाबा ज्या ठिकाणी आम्ही मागं पडलेलो आहे, आज आम्ही शैक्षणिकदृष्ट्या मागासलेलो आहे, त्यामुळे तिथं आम्ही गेलो पाहिजे. त्यासाठी आम्हाला मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं उभं राहून त्यांच्या माध्यमातून आम्ही जो लढा उभा केलेला त्यांनी त्या लढ्याला 100% आमचा सगळा मराठा समाज सपोर्ट आहे आणि आम्ही आमच्या आरक्षणासाठी लढणार आहे. आजही जर कोणी आम्हाला विरोध करत असेल तर त्याला आम्ही, तो माझा भाऊ का असाना, जर एखादा तुम्ही जर म्हटले की तुम्ही म्हटले की मराठा समाजाच्याच संस्था आहे, मराठा समाजाचेच कारखाने, हे बघा तुम्ही बोटावरचे 4-5 नेते जर मोजित असेल तर ते हरामखोर लोक आहे, त्याला आम्ही आजही मोजित नाही.
ते कोणत्याही समाज
नाही नाही, आता ह्याच्यामध्ये ते नाहीच ना मुळात राजकारणात मुद्दाच घेतला नाही.
एकही मराठा समाज तुम्ही म्हणता की मराठ्याच्याच आहे, आजही एखादा आमदार खासदार आम्हाला पूर्णपणे सपोर्ट करणारा दिसला का?
आता आता हे फक्त आमच्या हा
एकही दाखवा तुम्हाला की बाबा मराठा समाजाचा एखादा पुढं आला.
उद्योगपती आहे, मान्य करतो आम्ही, उद्योगपती आहे, कारखानदार आहे, सगळं आहे.
बरेच लोक असे आहे की ते स्वतःला जाणता राजा, सह्याद्री, कैचे काही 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 स्वतः स्वयंघोषित नावं घेतली आहे ना, आणि समाजासाठी फक्त समाजाच्या भावना जाणून घ्यायच्या आणि त्यांचं मताचं राजकारण करायचं हे त्यांनी केलं. आज जर समाजाला, आपल्या समाजाला काय पाहिजे हे जर त्याला आठवत नाही आणि जर त्यांच्याकडे स्वतःचे कुणबीचा सर्टिफिकेट आहे आणि जर ते जे मतदार आहे ज्यांना त्याला तिथपर्यंत नेलं त्याला जर ते विसरत असेल तर या असे राजकीय नेते तुम्ही कृपा करून त्यांचे मराठा समाजामध्ये नाव घेऊ नका. ते मराठा आमचे नाही आहे, कारण आम्ही याच्यानंतरही सांगतो सगळ्याला आम्ही 24 नंतर त्यांची जागा दाखवून देऊ.
म्हणजे नामदेवराव जाधव यांनी सरळ सरळ शरद पवारांचंच नाव घेतलं होतं, कारण की राज्यामधले आणि देशामधले ते मोठे नेते आहेत. आतापर्यंत त्यांनी जर या सगळ्या गोष्टी केल्या असत्या तर आरक्षण तेव्हाच लागू झालं असतं, असं सरळ सरळ नामदेवराव जाधव यांनी सांगितलं.
हा बरोबर ना, बरोबर ना.
त्याच्यावर तुम्ही काय सांगा?
बरोबर आहे. बघा काय असतं माहिती आहे का, जो ते 181 नंबरचा मुद्दा होता, जर तो मुद्दा जर मराठाचा त्यावेळेसच मार्गी लागला असता तर आज ही वेळ आली नसती.
181 नंबर
आणि आज तुम्ही विचार करा 94 पासून तर आता 2024 पर्यंत जवळपास 30 वर्ष, 30 वर्षामध्ये जर तुम्ही ओव्हरऑल वर्षाला तुम्ही 10,000 लोक, 10,000 पोरं जर नोकरी लागत असेल ओबीसीमधून तर किती पोरं आजपर्यंत नोकरी लागत? 30 ते 40 हजार मुलं आज बेरोजगार नसते आले.
दोन पिढ्या गेल्या ते बरोबर झालं,
हां,
10 लाख लोकांचं नुकसान केलं.
दोन पिढ्या बरोबर झालं.
आज ते त्यांनी 10 ते 12 लाख लोकांचं नुकसान केलं. परत आज जर माझ्यासारख्या समजा माझ्या वडिलांना मला जर MA शिकेपर्यंत जर खर्च केला असेल तर तो खर्च किती झाला असेल माझ्यासारख्या किती करू तरुण वर्गाचा, किती करू शेतकऱ्यांना आपापल्या मुलासाठी खर्च केला, तो खर्च पण टळला असता फक्त त्या दिवच्या त्या एका निर्णयामुळे. आणि जर नामदेवराव जाधवांनी काही चुकीचं बोललेलं नाही, चुकीचं काही म्हणले नाही, कारण जर एखादा माणूस सत्य जर बोलत असेल तर त्याच्या पाठीमागं पूर्णपणे ताकदीने उभं राहायला पाहिजे. मग नामदेवराव जाधवाला जर काळं फासवलं असेल याच्या पाठीमागचं मी त्या ज्या लोकांनी काळं लावलं त्यांच्या तोंडाला त्याला एकच विचारतो की बाबा हो, नामदेवराव जाधवांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देणार कधी? त्या प्रश्नाचं उत्तर कधी देणार? त्या प्रश्न सगळ्यात महत्त्वाचे आमच्या डोक्यात बसलेले आणि त्या प्रश्नाचं सत्य असल्यामुळे तुम्ही त्याच्यावर बोलू शकत.
साखळी उपोषणाचा आमचा 58वा दिवस आहे. गावात ज्या लेकराला बोलता येतं तर 90 वर्षापर्यंत आज सगळ्या लोकांनी सहकार्य केलं आणि शासनाची का हा वेळ काढूपणा चालला कळत नाही. शासनाला इतके पुरावे मिळाले, निजामशाहीचे मिळाले, इंग्रजाचे मिळाले, तुमच्या कागदपत्र सातबारावर मिळाले आणि याच्यामध्ये उर्दू मोडीनं आल्यामुळे असे हजारो. आता आम्ही पहिल्यांदा अगोदर औरंगाबाद जिल्ह्यात होतो, तर आमचे कागदपत्र कुठे हे आम्हालाच माहीत नाही. आणि ज्यावेळेस पूर्वीच्या ज्या लोकांच्या नोंदी सापडल्या त्या 7/12वर सापडल्या, बघ 24-34 नंबरवर सापडल्या. मग हा गुन्हा कोणाचा, महसूल डिपार्टमेंटचा आहे का कोणाचा आहे गुन्हा? आणि ज्या आहेत आता बी जे 2-3 प्रकरण, बरेच प्रकरणं घडले की उर्दू मोडी असल्यामुळे कोणाला येत नाही आणि निस्तेक मुद्दाम होऊन हेतुपुरस्पर लोक अधिकाऱ्यांना म्हणजे त्यात बराच चालपण केला. आता बीडचं प्रकरण आहे, नांदेडचं प्रकरण आहे, बऱ्याच ठिकाणी नवीन नोंदी सापडल्या पाहिजे न निघता. तर हे असं वेळ काढून शासनाने करायला नाही पाहिजे, आमची सगळ्याची तळमळ आहे. आणि हा शेतकरी वर्ग शिवाजी महाराज तुकाराम महाराजाच्या वंशातला असल्यामुळं आमच्याकडे फार सहनशीलता होती. आतापर्यंत आम्ही 70 वर्षापासून तर काबड कष्ट करून इतकं मेहनत करून आता 45-40 तापमानामध्ये शेती हा शेतकरी करतो. रात्री लाईट नसताना अंधारात पाणी भरतो, लाईन टायमावर नाही मिळाल्यामुळं. आणि हा जगाचा पोशिंदार आणि हा जगांधाराची आज स्थिती पाहून मलासुद्धा खूप मनस्ताप वाटतो की बुवा हा काय शासनाने लावलं.
पण काही
आणि पुढं भविष्यातसुद्धा जर आता आम्ही आमची तळमळ फक्त लेकरं शिकावं, सुशिक्षित व्हावं आणि त्यांनी तंत्रज्ञानाला समजा चांगल्या प्रकारे शेती करावं. परंतु शेती करावं जे तिथं ज्यावर शेतीला आम्ही माल करतो एकरी 40,000 रुपये खर्च येतो.